Swami sobat asatana गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची. Swami sobat asatana मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. Swami sobat asatana कशाला कुणाची वाट बघावी, का उगाचच कसली काळजी करावी. Swami sobat asatana समोर जातो मी हसत हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. स्वामींनी हात धरलाय ना. Swami sobat asatana. हे स्वामी राया, असेच नेहमी सोबत राहा, माझ्याही आणि इतरांच्याही. श्री स्वामी समर्थ.